सोन्याने सोन्याला पुढे घेतला तर घेतलं ते सोन्याला.
अ, नमस्कार दादा, अ, काय सांगाल आज आपल्या खुटारीच्या सोन्याने विजय म्हणजे गुलाल मिळवला त्याबद्दल काय सांगाल?
गुलाल मिळाला त्याच्याबद्दल आनंद झालेला आहे. तर हा सगळ्यांना आनंद होणारच आहे.
अ, तर दादा, विरुद्ध गाडी कोण होती आपल्या?
विरुद्ध गाडी भडवलचा लाडू होता आणि आगरवाडीचा मेहबूब होता.
अ, तर दादा, आपली गाडी कशी पळाली त्याबद्दल काय सांगाल?
गाडी चांगली पळाली. सुट्टीला त्यांची गाडी थोडी पुढं होती, अं, नंतर सोन्या कवर करतोय आम्हाला माहीत आहे.
अ, तर दादा, आपल्या गाडीच्या विजयाच्या मागे आपल्या ड्रायव्हरचा हात असतो, तर ड्रायव्हरबद्दल?
ड्रायव्हरचा नव्याण्णव टक्के ड्रायव्हरचा हात असतो, दहा टक्के समजा आपला अ, बैलांचा हात असतो. बैल हा नाही पळाला तर ड्रायव्हर काय करणार आहे? ड्रायव्हरने हाकललं नाही तर बैल काय करणार आहे?
तर दादा, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीकर होता.
तर दादा, ड्रायव्हरबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर तो आ- आता दोन चार गाड्या आमच्या लागत आहे, तोच हाकलतोय अ, गणपत ड्रायव्हर. तसे आम्हाला कुठलाही ड्रायव्हर चालतो. आमच्या चिंचोलीचा अरुण ड्रायव्हर आहे, तो पण आपला खास म्हणजे जवळचा आहे, भाचाच बोलून आहे, तो पण आमची गाडी हाकलतोय. आमचा प्रॉपर ड्रायव्हर म्हणजे भास्कर ड्रायव्हर शेलारपाडा, त्याने ह्या बैलाला घडवलेला आहे, तो एक आमचा ड्रायव्हर आहे. आणि बंट्या ड्रायव्हर चिरनेर, तो एक आमचा ड्रायव्हर आहे.
अ, तर दादा, गाडीच्या सुट्टीला कोण होतं?
सुट्टीला मीच होतो. अ, जरा गाडी थोडीशी आमची थांबली होती, त्याच्यामुळे बैल जरा भरपूर दिवस जरा आराम झाला होता, जरा जास्त जोशात होता बैल.
तर दादा, आपल्या जोडीला कोण होता बैल?
जोडीला गोलिवले सुनील भोईर यांची टिटवी होती.
तर दादा, त्या टिटवी बैलाबद्दल काय सांगाल?
टिटवी बैल हल्ली मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये एक नंबरचा बैल आहे पब्लिकमध्ये, भरपूर भारी बैल आहे.
तर अ, दादा, खालना सुटताना गाडीमध्ये थोडं अंतर कमी होतं आणि नंतर पुढे जाऊन गाडीने चांगलं कव्हर केलं.
गाडी सुट्टीला थोडीशी आमचे आज आमचे सगळे सुट्टीमेकर बाहेर होते, त्याच्यामुळे आज पूर्ण त्रास मला घ्यायला लागला. आणि आपला विनेश पाटील आहे, त्यांना तेवढं थोडासा बैलाला जमत नाही पुन्हा आपण कवर करायचा. मी पण सुट्टी मेकर बोलून नाही, पण आज अं, पोरं नव्हते त्याच्यामुळे सुट्टी करावी लागली.
तर दादा, नक्कीच आज सुंदर अशी गाडी अ, प्रा- तुमची विजय गुलाल झाला त्याबद्दल धन्यवाद आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. असेच गुलाल मिळवत राहा.
धन्यवाद, धन्यवाद.